समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या NandNagri Newsवर आणि रहा अपडेट. अस्तंबा येथे रस्ता व पुलाचे भूमिपूजनसह कात्री येथे कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न. akkalkuwa Akrani विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या पाडवी यांच्या हस्ते उगलकुंड ते अस्तंबा शिखर रस्त्याचे व पुलाचे भूमिपूजन समारंभ संपन्न झाले. त्यासह आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कात्री जिल्हा परिषद गट व गणातील कार्यकर्त्यांची बैठक कात्री येथे घेण्यात आली. यावेळी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते विजयसिंग पराडके, शिवसेना जिल्हा प्रमुख तथा माजी शिक्षण आरोग्य सभापती गणेश पराडके, माजी जिल्हा परिषद सदस्य रवी पराडके, धडगाव नगरपंचायतीचे नगराध्यक्ष धनसिंग पावरा, धडगाव तालुका प्रमुख संदीप वळवी, युवासेना जिल्हा प्रमुख योगेश पाटील, प्राध्यापक दिनेश खरात, पंचायत समितीचे उपसभापती भाईदास अत्रे, पृथ्वीसिंग पाडवी, रवींद्र चौधरी, फतेसिंग पावरा, डॉक्टर राकेश पावरा, राकेश डुडवे, सुशीलाताई पाडवी, सविता पाडवी, सरपंच दिनेश वसावे, धीरसिंग पाडवी, ललिता जगदाळे, वेलीचे सरपंच गुमानसिंग वसावे, नगरसेवक रघु पावरा, जगदीश पवार, हुजेफा बलोच आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी भाजप व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन संदीप वळवी यांनी मानले.